दिवाळीचा सण आणि गोडधोड पदार्थ यात अतूट नातं आहे. मात्र यंदा अमरावतीत एका मिठाईच्या दुकानाने गोडीत सोनेरी भर घातली आहे. रघुवीर रिफ्रेशमेंटने बाजारात आणली आहे देशभर चर्चेत असलेली सोनेरी भोग मिठाई, जी खऱ्या 24 कॅरेट सोन्याच्या वखराने सजलेले आहे. दिवाळीच्या मुहूर्तावर ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी तयार करण्यात आलेली ही मिठाई म्हणजे केवळ खाण्याचा पदार्थ नाही, तर एक कलाकृती आहे. निवडक आणि उच्च दर्जाच्या सुक्या मेवासह पिस्ता, बदाम, केशर आणि हेझलनट यासारख्या घटकांनी बनलेली ही मिठाई खास वर्गासाठी आकर्षण ठरली आहे. या मिठाईची किंमत ऐकून कुणाच्याही डोळ्यात आश्चर्य दिसेल. प्रति किलो तब्बल 21,000 रुपये आहे. तरीही खरेदीसाठी ग्राहकांची गर्दी दिसून येत आहे. जनसमर्थन न्यूज, अमरावती.
आमच्या असंख्य ग्राहकांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी चंद्रकांत पोपट, रघुवीर स्वीट अँड नमकीन तर्फे बोलतो आहे. यावर्षी आम्ही गोल्डन फ्लावर म्हणून एक मिठाई बनवलेली आहे. त्याची वैशिष्ट्य अशी आहे की ते मांबरा बदाम, किशोरी पिस्ता, शुद्ध केशर आणि 24 कॅरेट गोल्ड युक्त वर्कयुक्त ही मिठाई 21,000 रुपये प्रति किलो यांचा रेट आहे. मागच्या वर्षी 14,000 रुपये किलो ही मिठाई विकली होती आम्ही. गोल्डचे रेट वाढल्यामुळे यावर्षी 21,000 रुपये रेट ठेवण्यात आलेले आहे. ही मिठाईची विक्री एक साधारणपणे 12-13 किलो ही मिठाई सीझनमध्ये विकली जाते आणि याची डिमांड मुंबई, पुणा, नागपूर, वर्धा याच्या अतिरिक्त हैदराबाद वगैरे इथूनही याची डिमांड आहे. मागच्या वर्षी अमेरिकामध्ये पण आम्ही मिठाई पाठवली होती, पण यावर्षी अजूनपर्यंत काही डिमांड आली नाही आहे. या अतिरिक्त आमच्या इथे मावा मिठाईया, काजू मिठाईया, काजू मिक्स, मावा मिक्स आणि विविध प्रकारचे गिफ्ट बॉक्स, जसे की 200 रुपयापासून तर 5,000 रुपयापर्यंत आमच्यापाशी प्रीमियम क्वालिटीचे गिफ्ट बॉक्स आहे. याची वैशिष्ट्य अशी आहे की हे मुंबई आणि दिल्लीवरून आम्ही आणून असेंबल करत आहे आणि याची डिमांड चांगली इथे भेटून राहिली.
गोल्डन फ्लेवरच्या मिठाईला तुम्हाला आता कसा ग्राहकांकडून प्रतिसाद मिळतो?
एक यांचा ग्राहकाकडून एकदम उत्कृष्ट आम्हाला रिस्पॉन्स मिळून राहिला आहे आणि चांगली विक्री याची होऊन राहिली आहे.